भगूरमध्ये भगवान विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी. विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन, समाज बांधवांची उदंड उपस्थिती. सृष्टीचे निर्माणकर्ता, देवतांचे शिल्पकार, वास्तुकला तज्ज्ञ, विश्वाचे पहिले वास्तुरचनाकार, वास्तुशास्त्राचे प्रणेते, वास्तू आणि शिल्पांचे देवता भगवान विश्वकर्मा यांची जयंती गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी भगूर शहरात अत्यंत उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून साजरी करण्यात आली. विश्वकर्मा मंदिरात समाज बांधवांच्या वतीने भगवान विश्वकर्मा जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील सकाळी 10 ते 11 वाजेच्या दरम्यान संपत सूर्यवंशी यांच्या हस्ते भगवान विश्वकर्मा यांच्या मूर्तीवर अभिषेक करण्यात आला. त्यानंतर दिलीप जगताप यांच्या हस्ते सत्यनारायणाचे पूजन करण्यात आले. दुपारी 4 ते 6 वाजेदरम्यान महिला मंडळाकडून हरिपाठ करण्यात आला. त्यामध्ये मीराबाई राजगुरू, निर्मला भागवत, मीराबाई देशमुख, जयश्री गोसावी, लक्ष्मीबाई सूर्यवंशी, हिराबाई व्यवहारे, मीराबाई वराडे आदी महिला भगिनी सहभागी झाल्या होत्या. त्यानंतर भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम पार पडला. विश्व हिंदू परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र प्रांताध्यक्ष एकनाथराव शेटे, प्रकाश खैरनार, कर्नल मच्छिंद्र शिरसाट, अरुण भालेराव, मंडळाचे अध्यक्ष नामदेवराव करंजकर यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. या प्रसंगी झालेल्या कार्यक्रमास मोहन खैरनार, विशाल शिरसाट, संतोष घुमरे, महेश करंजकर, शरद करंजकर, श्याम करंजकर, अशोक राजगुरू, दिलीप जगताप, दिनेश करंजे, शरद कदम, गणेश राजगुरू, बाळासाहेब शिंदे, श्रीकांत बोराडे, कैलास खैरनार, किरण दिवेकर, गणेश शिंदे आदींसह समाज बांधव व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाआरतीनंतर महाप्रसादाचे वाटप करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, भगूर, नाशिक.